सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 15 डिसेंबर 2025 सोमवार दिवशी मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील सफला एकादशी आलेली आहे. वर्षातून 24 एकादशी येतात, महिन्यातून 2 एकादशी येत असतात. एक कृष्ण पक्षात एकादशी येते आणि एक शुक्ल पक्षात. अशा दर महिन्याच्या 2 एकादशी म्हणजे 12 महिन्यातून 24 एकादशी येतात. आपण बरेचसे लोक आषाढी आणि कार्तिकी अशा 2 एकादशी करतो, तर बरेचसे लोक 24च्या 24 एकादशी दर महिन्याच्या दोन्ही एकादशी व्रत करतात, उपवास करतात. आता उपवास नाही जमत नका करू, पण या एकादशीला आपण भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची सेवा अवश्य करावी. घरात बाळकृष्णाची मूर्ती असतेच आणि असायलाच हवी. पांडुरंगाची मूर्ती असेल, विठू माऊली, रुक्मिणी मातेची, छान अशी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाका महिलांनो. शारीरिक मानसिक त्रास असेल तर एक आवर्जून तुळशी पत्र टाकून प्रत्येकाने आंघोळ करा. मुलांना सुद्धा हा उपाय करू शकतात. कितीही त्रासात असाल, दुःखात असाल, संकटात असाल, कठीण इच्छा सुद्धा भगवान श्री हरी विष्णू पूर्ण करणार आहे. शेवटची वर्षातील शेवटची सफला एकादशी आहे. प्रत्येक कामात सफल व्हाल तुम्ही. तुम्हाला इतकं सुंदर प्रगती मिळेल, इतकं सुंदर यश मिळून येईल. असा हा सुंदर दिवस आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका, एक तुळशी पत्र टाका. आंघोळीनंतर सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. साध्या पाण्याने जरी दिलं तरीही चालेल. घरात बाळकृष्णाची मूर्ती, विठू माऊलीची मूर्ती तामणात घ्यायची आहे. गाईचं दूध येत असेल, पुडीचा येत असेल तरी एका वाटीत तापवण्याच्या आधी काढून घ्या. आधी साध्या पाण्याने अभिषेक करा, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने. तुम्ही पंचामृत तयार करत असाल तर पंचामृत तयार करा किंवा पाण्यात थोडीशी हळद टाकून घेतली तुम्ही आणि त्या हळद मिश्रित जरी पाण्याने तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना, विठू माऊलीला, रुक्मिणी मातेला अभिषेक केला ना, किंवा तुमच्याकडं केशर असेल तर केशर 2 धागे दुधात किंवा पाण्यात मिक्स करा चांगले आणि त्या केशरयुक्त पाण्याने किंवा दुधाने भगवान श्री हरी विष्णूंना म्हणजे आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक जरूर करा. महिलांनो, दादांनो, तुम्ही जो महिन्याचा पगार येतो त्यातून थोडे थोडे पैसे आपल्या देवांसाठी आपण बाजूला काढतो ना, मग देवांसाठी थोडीशी केशर घेऊन येत जा आणि प्रत्येक एकादशीला 2 धागे दुधात किंवा पाण्यात टाकावे आणि त्या केशर मिश्रित दुधाने किंवा पाण्याने बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊली, रुक्मिणी मातेची, लक्ष्मी नारायणांची मूर्ती असेल, माता लक्ष्मीची, त्या देवी देवतांना आपल्याला त्या केशरयुक्त दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. सुंदर सोन्यासारखे अनुभव येतात, करून बघा. महिन्याचा पगार होताच थोडेसे एक 10-20 रुपये बाजूला काढा. पैसे जमले की 100-200ची थोडीशी केशर घेऊन या. वर्षभर ती केशर तुम्हाला पुरून जाईल. प्रत्येक एकादशीला शुक्रवार गुरुवार 2 धागे टाका फक्त दुधात किंवा पाण्यात आणि त्या दुधाने किंवा पाण्याने आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायला सुरुवात करा. तुम्हीच मला अनुभव सांगाल की ताई सोन्यासारखे अनुभव आलेले आहे. घरात कितीही अडचणी असतील, मुलांना अडचणी असतील, अडचणीतून मार्ग एका क्षणात तुम्हाला मिळेल. देवांची छान उद्या पूजा अभिषेक झाल्यानंतर देवांना तांदळाच्या राशीवर स्थापन करा किंवा जास्ती तुळस असेल तुळशीची रास केली तुम्ही चालेल, तांदळाची रास करा. दुसऱ्या दिवशी मंगळवारी ते तांदूळ तुम्ही तुमच्या डब्यात टाका. धनधान्याला वर्षभर कमी पडणार नाही. छान दिवस आहे, सफला एकादशीचा दिवस आहे. प्रत्येक कामात सफलता मिळावी, सफल व्हावं, यश मिळावं, प्रगती मिळावी, मुलांच्या अडचणी दूर व्हाव्या म्हणून उद्या आपण सर्वांनी बाळकृष्णाची मूर्ती किंवा विठू माऊलीची ही सेवा आवर्जून करा. उद्या प्रत्येकाने आपल्या देवघरातील बाळकृष्णाला किंवा विठू माऊलीच्या मूर्तीला चरणाशी तुळस अर्पण करायची आहे. उद्या तुळस तोडू नका. आदल्या दिवशी तोडलेली असेल अतिशय उत्तम, कारण हा नियम सर्वांनाच माहीत आहे. आपण एकादशीला तुळस तोडत नाही. खरं तर आज रविवार आहे, रविवारी सुद्धा आपण तुळस तोडत नाही. मग सरळ आपण फुलवाल्या दादांकडून तुळस विकत आणा आणि उद्या जेवढी तुळस असेल स्वच्छ बघून घ्या आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, जेवढी तुळस असेल ना 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा मंत्र जपा आणि ती तुळस अर्पण करायची आहे. किंवा तुमचं श्री विष्णू सहस्त्रनामावली पठण असेल तर एक तुळशीचं पान जरी असेल ना ते हातात घ्या, विष्णू सहस्त्रनामावली पठण करा किंवा ऐकलात तुम्ही तरीही चालेल आणि ते पान तुळशीचं बाळकृष्णाच्या मूर्तीच्या चरणाशी किंवा विठू माऊलीच्या चरणाशी अर्पण करा. त्यावर हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहे. उद्या आवर्जून पिवळ्या रंगाची फुलं आपण देवांना जरूर अर्पण करा. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा. उद्या सोमवार सुद्धा आलेला आहे. महादेवांना सुद्धा मी जसं सांगितलं विष्णूंच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना केशरयुक्त दुधाने पाण्याने करा. तोच केशरयुक्त पाणी किंवा दूध महादेवांच्या शिवपिंडीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. खूप सोन्यासारखे अनुभव येतील. दोन्ही देवांची उद्या सेवा आवर्जून करा. पिवळी फुलं अर्पण करा, केळीचा नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा दाखवा, पण उद्या काहीतरी नैवेद्य आपल्या देवघरात जरूर दाखवा. आपण तर रोजची जी भाजी भाकर वरण भात भाजी पोळी करतो, आधी देवांना नैवेद्य दाखवतच असतो, पण उद्या पिवळ्या कलरची मिठाई असेल किंवा तुम्ही केशरयुक्त खीर केली महिलांनो तर उद्या आवर्जून मंदिरात पण महादेवांचं मंदिर असेल, विठू माऊलीचं मंदिर, तिथंसुद्धा केशरयुक्त तुम्ही खीर बनवत असाल तर तिथंसुद्धा नैवेद्य दाखवा आणि आपल्या देवघरातसुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना नैवेद्यावर एक तुळशी पत्र जरूर ठेवा. जरी केळीचा नैवेद्य दाखवत असाल तुम्ही तर केळीवर सुद्धा एक तुळशीचं पान जरूर ठेवावं. अशा पद्धतीने जर नैवेद्य दाखवला तर नैवेद्य लगेच स्वीकार होतो. तुम्ही स्वामींच्या मंदिरात गेला उद्या तरी पण केळीचा नैवेद्य दाखवाल किंवा इतर पदार्थांचा, त्यावर सुद्धा उद्या सफला एकादशी आहे, एक तुळशी पत्र त्यावर ठेवा नैवेद्यावर आणि मग आपण नैवेद्य अर्पण करायचा आहे. उद्या तुळशी मातेची सेवा आवर्जून करायची आहे. महिलांनो, आंघोळीनंतर किंवा तुमची पूजा झाली की लगेच तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा लावा. उद्या दोन्ही वेळेला तुळशीजवळ तुपाचे दिवे लागलेच पाहिजे. वर्षाची शेवटची एकादशी आहे. मुलांच्या सर्व अडचणी संपून मुलांना सुख समृद्धी प्राप्त व्हावी. मुलांना शिक्षण असेल, नोकरी असेल, प्रत्येक क्षेत्रात त्यांना प्रगती मिळावी. लग्न कार्यात अडचणी येत असतील, अडचणी निवारण होऊन योग्य ठिकाणी लग्न कार्य जुळून यावी आणि तुमच्या घरात लवकरात लवकर शुभ कार्य व्हावी म्हणून उद्या सफला एकादशीला सकाळीच तुळशी मातेची छान पूजा करा. आईने करा, वडिलांनी करा, पण आईने स्वतः घरच्या गृहलक्ष्मीने तुळशीला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुपाचा दिवा असाच लावू नका. जो नित्य नियमाने नेहमी दिवा लावता, धुवून घ्या, घसून घ्या, पुसून घ्या. तुपाची फुलवात टाकायची आहे आणि त्या दिव्यात तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, एक कापराची वडी टाकायची आहे, 2 लवंगा टाकायच्या आहे. असाच दिवा तुम्हाला आपल्या मुख्य दाराबाहेर सुद्धा लावायचा आहे. अशा 3 ठिकाणी महिलांनो, एक दिवा तुळशीजवळ, एक दिवा आपल्या मुख्य देवघरात आणि एक दिवा आपल्या मुख्य दाराशी. उद्या खूप छान दिवस आहे महिलांनो, असे 3 दिवे लावून बघा. तिन्ही दिव्यांमध्ये याच वस्तू टाकायच्या आहे. एक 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 कापराचा तुकडा टाका, 2 2 लवंग टाका. लवंग घेताना चांगल्या बघून घ्यायच्या, चिमूट चिमूटभर हळद टाका. या वस्तू टाकताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहा. खूप सुंदर सोन्यासारखे अनुभव येतील. उद्या दोन्ही वेळेला आपण तोच दिवा लावायचा आहे. सकाळीच या वस्तू दिव्यात टाकून द्यायच्या आहे. संध्याकाळी पण तूप जास्तीचं टाका, पुन्हा तो दिवा प्रज्वलित करा. दोन्ही वेळा तुळशी मातेला नमस्कार करून तुमच्या मनातील इच्छा तुळशी मातेसमोर बोलायची आहे. ज्या घरात एकादशीला तुळशी समोर भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण होतं ना, त्या घरात कधीच कशाला कमी पडत नाही. तिथंच नांदते ती म्हणजे अखंड लक्ष्मी माता नांदते तुमच्या घरात.
खूप सुंदर अनुभव येतील. लक्ष्मी नारायणांची सेवा उद्या व्हायलाच हवी. आता भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करत आहात तर देवघरात आपल्या मूर्ती असतेच आपल्या देवी आईची, तर देवी आईची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र, तर देवी आईला सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे. एखादं लाल फूल असेल देवी आईच्या चरणाशी अर्पण करा. वेणी आणलेली असेल देवी आईला अर्पण करा. जेव्हा पण भगवान श्री हरी विष्णूंची एकादशीला सेवा करताना ती सेवा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण लक्ष्मीची मातेची पूजा करतो. म्हणून उद्या देवी आईला सुद्धा नैवेद्य दाखवा, छान असा लाल फूल अर्पण करा, हळदी कुंकू फुलं वाहून अक्षता वाहून पूजा करा आणि कुंकुमार्चन 11 वेळा करा, 21 वेळा करा, पण देवी आईला कुंकुमार्चन ते पूर्ण नक्की करा, तेव्हाच आपली एकादशीची सेवा पूर्ण होत असते. उद्या देवघरातला दिवा विझणार नाही. महिलांनो नक्की काळजी घ्या. मी तुपाचा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायला सांगितलेला आहे, मुख्य दाराशी लावायला सांगितलेला आहे आणि देवघरात सुद्धा लावायला सांगितलेला आहे. आता एवढं तूप नाही तुमच्याकडं, पण तुळशीसाठी तरी एक दिवा तुपाचा जरूर लावा आणि मुख्य दाराशी पण प्रयत्न करा. एक थोडा वेळ चालला ना दिवा चालेल, तुमची सेवा होईपर्यंत देवघरात बसून आपण सेवा करतो ना तेव्हा तुळशीजवळ आणि मुख्य दाराशी तरी तुपाचे दिवे जरूर लावा. आणि देवघरात आपण 2 दिवे लावतो, एक तुपाचा लावतो, एक तेलाचा लावतो. मग जो तुपाचा दिवा लावतो ना आपण, त्यात या वस्तू एक कापराची वडी, 2 लवंगांची मुठभर हळद जरूर टाका. त्या वस्तू नंतर दुसऱ्या दिवशी काढून तुम्ही निर्माल्यात टाकल्या तरीही चालेल. जेव्हा पण आपण दिव्यांमध्ये या वस्तू टाकतो ना त्याचा प्रभाव आपल्या घरात नक्कीच दिसून येतो. असं नाही की नुसत्या वस्तू टाकत आहोत, त्या वस्तूंमुळे आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते, वास्तुदोष दूर होतात, पितृदोष दूर होतात. आपल्या घरातल्या व्यक्तींमध्ये काही ग्रहदोष असतील, कुंडलीत काही दोष असतील, त्यामुळे सुद्धा अडीअडचणी येतात, ते दोषसुद्धा सर्व निवारण होतात. छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण त्यातूनच मोठमोठी सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होत असते. कापूर, कापरामुळे घरातलं वातावरण नेहमी सकारात्मक राहतं. कापूर नेहमी दिव्यात जरूर टाकावा. लवंग, लवंगांच्या वासाने जसा जसा दिवा पेटतो, जसा जळतो ना, त्यामधील तेल असेल, तूप असेल ते सुद्धा गरम होतं आणि त्यात ज्या वस्तू टाकतो ना त्यासुद्धा गरम होतात. त्याचा वास म्हणजे सुगंध पसरतो घरात आणि त्या लवंगांच्या वासामुळे सुद्धा लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होते. आणि हळदीमुळे तर आपल्या घरात शुभ गोष्टी घडायला लागतात, लक्ष्मी नारायणांची कृपा राहते. म्हणून या तिन्ही गोष्टी प्रत्येक तुम्ही गुरुवारी जरी टाकल्या, एकादशीला टाका, शुक्रवारी टाका, अमावस्येला टाका, पौर्णिमेला टाका, या वस्तू दिव्यांमध्ये जरूर आठवण आली की टाकून देत जा. घरातलं नकारात्मक वातावरण वाटत असेल, घरात कुठल्या कामात यश नाही तुम्हाला मिळत असं वाटायला लागलं की महिलांनो हा उपाय करत जा, अनुभव चांगलेच येतील तुम्हाला.
उद्या एखादी गाय दिसली महिलांनो, ताजी चपाती घ्या, त्याला तूप लावा, गूळ लावा आणि स्वतःच्या हाताने जरूर खाऊ घाला. लेकरा बाळांकडून खाऊ घालून घेतलं तुम्ही तरीही चालेल. ज्यांच्या लग्न कार्यात अडचणी येतात त्यांनी तर दर एकादशीला थोडीशी चणाडाळ भिजवून घ्यावी. ती भिजवलेली चणाडाळ मुठभर एखाद्या चपातीत किंवा एखाद्या कागदात वगैरे बांधून घ्यावी, त्यावर एक गुळाचा खडा ठेवावा आणि मुलगा किंवा मुलगी, आता मुलगा मुलगी जवळ नाही मग आई वडिलांनी सुद्धा ही सेवा करू शकतात. ती चणा डाळ आणि गूळ गाईला खाऊ घालताना तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आणि उजव्या हाताने कधी पण गाईला नैवेद्य उजव्या हातानेच द्यायचा. देवांची सेवा करतो आपण, उजव्या हातानेच करतो, तर गाईची सुद्धा सेवा आहे. 33 कोटी देवी देवतांची आपण सेवा करत असतो, तर उजव्या हातानेच आपल्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. गाय मारत नसेल, पोटाला हात लावा, नमस्कार करा, इच्छा बोला, लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर कृपा होणार आहे. उद्या सर्वांनी महादेवांच्या मंदिरात सुद्धा जा. स्वामींचं मंदिर असेल स्वामींच्या दर्शनाला जा. स्वामीच आपले श्रीहरी विष्णू आहे, ब्रह्मा विष्णू महेश सर्व दत्तरूप आपले स्वामीच आहे. स्वामींच्या दर्शनाला जा, तुम्हाला तिन्ही देवांचं दर्शन होऊनच जाणार आहे. मंदिर जिथं असेल ना तिथं स्वामींच्या दर्शनाला जा. लक्ष्मीनारायणांचं मंदिर असेल किंवा आपले भोलेनाथ म्हणजे शिवशंकरांचं मंदिर असेल, दर्शन जरूर घ्या. एखादं पिंपळाचं झाड असेल तर स्पर्श करू नका, फक्त एखादा दिवा लावता आला किंवा एखादा गुळाचा खडा ठेवता आला, दिवा नाही लावता आला तरीही चालेल, पण एक गुळाचा खडा पिंपळाच्या झाडाखाली जरूर ठेवून या. जसा जसा तो गुळाचा खडा तिथले किडे मुंगे खातील ना, तसं तसं तुमच्या अडचणी संपून जातील. असा सुंदर अनुभव देणारी ही उद्याची सेवा आहे. पिंपळाखाली दिवा लावता आला तर जरूर लावा. झाड लांब आहे नाही नेता आला, पण किमान एक गुळाचा खडा एखाद्या कागदात बांधून जरूर घेऊन जा. इच्छा बोला, नमस्कार करा, लक्ष्मी नारायणांची कृपा तुमच्यावर नक्की हमखास 100% जरूर होणार आहे. उद्या आपण सकाळीच भगवान श्री हरी विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णाच्या मूर्तीच्या चरणाशी तुळशीपत्र ठेवणारच आहोत. महिलांनो, संध्याकाळी ते तुळशीपत्र तुम्ही मुलांना जरी खायला दिलं तरीही चालेल. मुलांचा चिडचिडपणा कमी होईल, रागीटपणा कमी होईल, मुलांची बुद्धी तेजस्वी होईल, मुलांची शिक्षण नोकरीत भरभरून प्रगती होईल. मुलांना अडचणी असो किंवा नसो, प्रत्येक आईने बाळकृष्णाला अर्पण केलेली तुळशीचं एक तरी पान चरणाजवळून संध्याकाळी उचलून घ्या सेवा वगैरे झाल्यानंतर, आणि मुलांना जरूर खायला द्या. खूप सुंदर अनुभव येतील बघा तुम्हाला. एखादं तुळशीपत्र तुम्ही तुमच्या तिजोरीत जरी ठेवलं ना, नीट एखाद्या कागदात बांधून ठेवा किंवा एखाद्या लाल पिवळ्या कपड्यात ठेवलं, आणि त्याबरोबर एखादा रुपया ठेवून द्या. लक्ष्मी लक्ष्मी माता तुमच्या घरात अखंड वास करेल अशी ही सेवा आहे. एक का होईना तुळशीपत्र मुलांनासुद्धा खायला द्या. आधी देवांना अर्पण करा आणि मग त्यातील एक तुळशीपत्र संध्याकाळी उचलून घ्या. मनातली इच्छा बोला, देवांना सांगा तुम्हाला काय अडचणी आहे, मुलांविषयी बोलायचं असेल बोलून घ्या आणि ते तुळशीपत्र मुलांना खायला द्या. तुम्ही काही अडचणीत आहात, तुम्हाला आजारपण आहे, आरोग्य नीट नाही, मन शांत नाही, तुमचं काही ना काही मानसिक शारीरिक त्रास आहे, ते तुळशीपत्र तुम्ही स्वतः खाऊन घ्यायचं आहे. एखादं तुळशीपत्र तुमच्या तिजोरीत ठेवा, पॉकेटमध्ये ठेवू नका.